नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, सर्व मैत्रिणी आणि संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली, आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना आता फेब्रुवारीचा महिना तर संपूर्ण महिना वाट बघावी लागली आणि नंतर मार्च महिन्यामध्ये तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे असे दोनही हप्ते मिळाले. परंतु अजूनपर्यंत अशा काही बहिणी आहेत का की त्यांना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता मिळालाच नाही? तर कमेंट करा हां. आणि सर्व लाडक्या बहिणींना आता एप्रिलचा हप्ता कधी मिळणार याची तारीख काय आहे आणि तुम्हाला एकवीसशे मिळणार की पंधराशे मिळणार आणि तुम्हाला काय काय महत्त्वाचे अजून अपडेट तुमच्यासाठी आलेले आहे, हे सर्व अपडेट मी तुम्हाला एक मिनटात सांगणं हे अतिशय अवघड आहे. तर तुम्ही लवकर जा आणि मोठा व्हिडिओ बघा हां. आत्ताच मी अपलोड केलेला आहे आणि त्यामध्ये सर्व अपडेट सांगितलेले आहे की एप्रिलचा हप्ता कधी येणार, एकवीसशे येणार की पंधराशे येणार आणि आणखीन महत्त्वाचे अपडेट.